आज होतं परीचं ऑपरेशन आणि ऑपरेशन का होतं हे तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा. पहिल्यांदा व्हिडिओला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. आता इथे मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती आणि त्याच्या अगोदरच इथे मी पहिल्यांदा कपडे वगैरे आज धुवून घेतले होते. आठ वा सॉरी साडेआठ वाजले होते आणि त्याच्या अगोदरच मी इथे कपडे वगैरे बाकीचं आवरून घेतलं होतं. आज सकाळीच लवकर उठली होती. आज स्वामीला बरं नाही आहे, तो का जास्त रात्र रात्रभर झोपला पण नव्हता आणि आता थोडा वेळ सकाळी झोपला होता. त्यावेळेमध्ये मी पहिल्यांदा कपडे वगैरे धुवून घेतली आणि आमच्या काकू काकू म्हणजे सासूबाई आल्या होत्या ना, त्या आज घरी गेल्या, त्याही लवकर गेल्या. त्याच्यानंतर मी लगेचच माझ्या कामांना वगैरे सुरुवात केली होती. आता इथे परच्या डॅडूंना डबा देण्यासाठी इथं स्वयंपाकाला सुरुवात केली. आज डब्यामध्ये चपाती भाजीच देणार होती, कारण रात्रीचं जेवण सर्व शिल्लक तसंच राहिलं होतं. भात आमटी तर तसंच शिल्लक राहिले होतं आणि चपाती भाजी संपली होती. त्यामुळे आता भात आमटी पुन्हा बनवलं तर पुन्हा सर्व शिल्लक राहणार, त्यासाठी इथे मी चपाती भाजीच काहीतरी द्यायचं असं ठरवलं. आणि त्यासाठी इथे मी पहिल्यांदा इथं अंड्याची भुर्जी बनवायला घेतली. आता काही जण इथे कोशिंबीर वगैरे म्हणतात, पण आमच्याकडे अंड्याची भुर्जी बोलतात. पहिल्यांदा अंड्याची भुर्जी बनवून घेतली आणि त्याच्यानंतर चपातीचं पीठ वगैरे मळून घेणार होती. भाजीला फोडणी घालून घेतली आणि परीला तिथे साईडला दूध पण गरम करून घेतलं आणि पहिल्यांदा तिला दूध पाजून घेतलं. रोज तिला सकाळी दूध वगैरे काही देत नाही, पण आता जशी ऑपरेशन करून आली आहे ना, ती खूपच थकली आहे आणि तब्येत वगैरे त्याची खूपच खराब झाली आहे. त्यामुळे तिला पहिल्यांदा इथे दूध भरून घेते आणि म्हणजे चपाती भाजी वगैरे झाल्यानंतर तिला नाश्ता वगैरे काहीतरी देणार आहे मी. त्याच्यानंतर तिला दूध वगैरे पाजून झालं आणि लगेचच मी चपाती बनवायला घेतल्या. चपाती काय जास्त इथे बनवणार नव्हती, डब्याला होतील तीन ते चार एवढ्या चपात्या बनवणार होती, कारण रात्रीचा भात जास्त शिल्लक राहिला होता ना, तोच आता इथे नाश्त्याला फोडणीला घालणार होती. त्यामुळे चपात्या मी दोन तीनच बनवल्या. परीच्या डॅडूंनी कामावरून येताना भुईमुगाच्या ओल्या शेंगा आणल्या होत्या, मग त्या लगेचच मी उकडवायला ठेवल्या, कारण काकू आमच्या दुसऱ्या दिवशी गावी जाणार होत्या. मग गावाकडे शक्यतो कोणतरी शेंग कोण शेंगा वगैरे जास्त आणतच नाही, त्यामुळे त्यांना खायला वगैरे मिळतील, त्यामुळे रात्रीच उकडवायला घातल्या होत्या. आणि स्वयंपाक पण अगोदर बनवून झाला होता, त्याच्यानंतर शेंगा उकडल्या आणि शेंगा उकडल्या उकडल्या सर्वांनी लगेचच ते शेंगा वगैरे खाऊन घेतल्या आणि त्याच्यानंतर जेवायला वगैरे कोणी जास्त जेवलंच नाही. चपाती भाजी भाकरी आणि भाजी बनवली होती रात्री, तीच खाल्ली आणि भात आमटी शिल्लक तसंच राहिलं होतं, त्यामुळे भात आता वगैरे फोडणीला वगैरे घालून घेणार आहे मी. आज फोडणीचा भात एकदम साधा सिंपलच बनवणार होती, कारण रोज इतर बनवेल त्या मी सर्व भाज्या वगैरे ज्या असतील घरी त्या सर्व भाज्या वगैरे घालते आणि फोडणीचा भात बनवते. पण आज काहीच नाही. आता फक्त आज पिवळा भात बनवणार होती, कांदा, टोमॅटो आणि लसूण वगैरे घालून एवढंच घालणार होती. त्यामुळे आज काहीच घातलं नाही भा जास्त भातामध्ये. परीला ऑपरेशन करून आणल्यापासून परी जास्त काही भात वगैरे खायला बघतच नाही, जेवढं पातळ काय असेल तेवढंच खायला बघते. त्यामुळे तिला साधा एकदम तिखट वगैरे नको म्हणून असा भात बनवला होता. पण शेवटी परीला पण तो भात मला खूपच असा कडक कडक वाटायला लागला, घट्ट होता भात रात्रीचा, त्यामुळे तिला काही भरवलाच नाही तिच्यासाठी. आणि आता वेगळा मी नाश्ता बनवायला घेतला. परीला नाश्त्यासाठी इथं मॅगी बनवली आणि तिला लगेच उठवून उठवलं आणि तिला नाश्ता वगैरे भरून घेतला, तिची औषधे वगैरे भरून घेतली आणि नंतर तिला वगैरे वरती वगैरे झोप्यावर झोपवलं आणि बाकीचं सर्व अंथरुणं वगैरे राहिली होती. आणि स्वामी पण उठला होता, पण त्याला ताप वगैरे जास्त असल्यामुळे तो काही जे वरचं काहीच खात नाही, त्यामुळे त्याला वगैरे काही भरवलंच नाही. आणि नंतर माझी इथं अंथरुणं वगैरे काढायची होती, ते वगैरे काढून घेतली आणि नंतर हॉलमधले सर्व कचरा आणि फरशी तेवढी करून घेतली तिथली. हॉलमधला आवरून घेतली आणि लगेच किचनमध्येच आवरायला गेली, कारण किचनमध्ये ना तसंच सर्व पसारा टाकून ठेवला होता. सो नाश्ता वगैरे करून घेतला परी आणि लगेचच परीला वगैरे भरवायला घेतलं, त्यामुळे सर्व किचनवर पसारा तसाच पडला होता. आता मला प्रश्न पडला होता कुठून सुरुवात करू, एवढा पसारा असल्यानंतर खूपच असं चिडचिड होते पसारा काढेपर्यंत. पहिल्यांदा इथं सर्व स्वयंपाक जे बनवला होता तो एकत्र व्यवस्थित करून वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर सर्व भांडी वगैरे काढली आणि किचन कवटा वगैरे क्लीन करून घेतला. आता मला सर्व कामं लवकर आवरायची होती, कारण स्वामी आजारी असल्यामुळे त्याला डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं मला आणि डॉक्टर बाराच्या आसपास येतात, त्या तोपर्यंत मला सर्व कामं आवरून घ्यायची होती. आणि बरचे डॅडू पण बोलले होते बारापर्यंत मी न्यायला येतो तुम्हाला, आवरून वगैरे राहा. किचन कट्टा एवढा छोटा आहे की जो पसारा होतो आहे ना तो पुसून कापडाने पुसला नाही तरी मला काय स्वच्छ वाटत नाही, त्यामुळे मला रोज इथं बादलीत पाणी घेऊनच पुसून काढावा लागतो, कारण फोडणीचं वगैरे डाग ना लगेचच इथं उडतात आणि पुसून वगैरे घेऊन एवढं काय क्लीन होत नाही. त्यामुळे इथे पुसून वगैरे मी पहिल्यांदा बादलीत पाणी घेऊन वगैरे किचन कट्टा पुसून काढला. त्याच्यानंतर भांडी वगैरे लगेच घासून घेतली आणि स्वामीसाठी खायला बनवून ठेवलं, कारण डॉक्टरकडे घेऊन जाणार होती, आल्यावर थोडंफार खाईल, त्यामुळे त्याला लगेच खायला वगैरे बनवून ठेवते, म्हणजे आल्यावर गरम करून लगेच द्यायला येईल. आणि हा इथे पसारा एवढा झाला होता. आता त्या दिवशी मला वाटतं चार पाच दिवसापूर्वीच मी इथला पसारा सारा नीट केला होता, पण आता दवाखान्यामध्ये एवढी गडबड झाली होती की रोजच्या रोज पसारा वगैरे काही काढताच आला नव्हता. सर्व जे डबे वगैरे दवाखान्यात घेऊन जात होतो ना ते सर्व तसेच वगैरे आणून वगैरे टाकले होते आणि खूपच पसारा झाला होता. ते पण मी लगेच क्लिअ सर्व डबे वगैरे लावून घेतले आणि किचनमध्ये कचरा वगैरे काढून घेतला आणि लगेचच फरशी वगैरे पुसून घेतली होती. तोपर्यंत परचे डॅडू पण आले होते. परचे डॅडू आज काय कामाला गेले नव्हते रोजच्या, पण रेग्युलर जे डबल काम करतात ना त्यासाठी गेले होते. त्यामुळे आज दिवसभर त्यांनी सुट्टीच घेतली होती. ते आले तसे लगेचच आवरलं आणि आम्ही दवाखान्यातून वगैरे जाऊन आलो. दवाखान्यातून आल्यावर आता आम्ही काही जेवून गेलो नव्हतो. परचे डॅडू जसे आले तसे लगेचच गेलो होतो, कारण गर्दी वगैरे होईल. पण लगेचच आलो आम्ही अर्ध्या तासामध्येच. आणि त्याच्यानंतर परीला वगैरे मी भरून गेली होती, कारण परीला या येऊन वेळ वगैरे झाला असं होईल, त्यामुळे मी परीला जेवण वगैरे भरून गेली होती. आणि परी आता झोपली होती आणि इथे आम्ही दुपारी जेवायला वगैरे बसलो होतो. रोज दुपारची मी एकटी जेवायला असते, त्यामुळे एकटं जेवायला खूप कंटाळा येत असतो. पण आज दुपारी परचे डॅडू असल्यामुळे ना खूप एकत्र जेवायला भारी वाटतं. रोज काय संध्याकाळीच तेवढे एकत्र जेवतो. त्याच्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि आज परच्या डॅडूने चहा बनवला होता संध्याकाळचा. चहा वगैरे प्यायले आणि परत ते संध्याकाळी कामाला गेले आणि मी माझं वगैरे आवरायला घेतलं, कारण भांडी वगैरे तशीच ठेवली होती. ती भांडी वगैरे करून घेतली. भांडी दुपारची पण जी घासली होती ना ती पण तशीच होती, ती पण सर्व लावून वगैरे घेतली आणि परीला दूध वगैरे पाजून घेतलं. आता परीला ॲडमिट का केलं होतं ते तुम्हाला सांगते. गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये आम्ही काही गावाला कार्यक्रम होता, त्यासाठी आम्ही तिघं बाईकवरून चाललो होतो, परी, मी आणि परीचे डॅडू. आणि कोल्हापुरातच होतो आणि थोड्या अंतरावर गेलो, कोल्हापूरच्या थोडं बाहेर गेलो आणि आम्हाला समोरून, आम्ही बाईकवरच होतो आणि समोरून पण येणारी बाईकच होती, त्याने आम्हाला धडकलं होतं. त्यामुळे आम्ही तिघं पण फ्रॅक्चर होतो. परीच्या डॅडूंचा हात फ्रॅक्चर होता, परीचा पाय फ्रॅक्चर होता आणि माझा पण पाय फ्रॅक्चर होता. त्यामुळे गेल्या वर्षी आमची तिघांचे पण ॲक्सि ऑपरेशन झाली होती. आणि परीच्या डॅडूंचा आणि परीच्या परीच्या पायामध्ये रॉड आणि त्यांच्या हातामध्ये रॉड घातला आहे, तो आता परीचा काढायचा होता, त्यासाठी परीला आम्ही ॲडमिट केलं होतं. आणि परीचं दुसऱ्यांना कोणाला माझ्याशिवाय एवढं जास्त करायला जमत नाही, त्यामुळे मी दवाखान्यात थांबली होती. आणि हा दिवस सकाळी साडेसातचा साडेसातची वेळ होती, तिला सकाळी सातला ऑपरेशनला घेणार होते. त्यामुळे इथं मी सकाळी तिला उठून वगैरे फ्रेश वगैरे करून घेतलं आणि तिची तयारी करत होती, कारण ऑपरेशनला सातला घेणार होते. आणि स्वामीही आमच्या दिवस इथे दवाखान्यामध्ये होता, दिवस रात्र आम्ही तिथेच दवाखान्यात होतो. परीला तसा तिसऱ्या दिवशी डिस्चार्ज दिला म्हणून लगेच झालं, नाहीतर खूपच आमचे परीचे हाल सॉरी स्वामीचे हाल झाले होते. आणि इथं मी जास्त काही व्हिडिओ केला नाही, कारण परीची अवस्था एवढी बिकट होती ना, बघून तिला खूपच वाईट वाटत होतं मला. पण एक छोटासा व्हिडिओ असावा म्हणून मी ही एक क्लिपच शूट करून ठेवली.